आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांच्या पाठपुराव्याला आले यश. उरण पनवेल मार्गावरील उंची रोधक हटवले. उंची रोधकांमुळे उरण पनवेल या मुख्य मार्गावरील एसटीचे प्रवासी बस सेवा मागील तीन वर्षांपासून बंद आहे. या उंची रोधकांमुळे प्रवाशांना वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. आता मात्र ही समस्या आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनासाठी जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांनी केलेल्या प्रयत्नांमुळे सुटली आहे. हे उंची रोधक सोमवारी रात्री अखेर हटवण्यात आले. त्यामुळे बोकडविरा, फुंडे, डोंगरी, पाणजी येथील हजारो नागरिकांना दिलासा मिळाला आहे. याबद्दल आनंदही व्यक्त केला जातो. मात्र हे उंचीरोधक हटवण्यात आल्याने मार्गावरील एस टी बस सेवा पूर्ववत करण्याची मागणी येथील नागरिकांनी केली आहे. नवी मुंबई वाहतूक विभागाने उरण पनवेल मार्गावरील नादुरुस्त खाडीपुलाच्या सुरक्षिततेसाठी बसवण्यात आलेले उंचीरोधक हटवण्याची मागणी पत्रव्यवहाराद्वारे आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांनी प्रशासनाकडे केली. अखेर रात्रीच्या वेळी वाहतूक विभाग आणि सिडकोच्या माध्यमातून हे उंचीरोधक हटवण्यात आले. उंचीरोधकांमुळे मागील तीन वर्षांपासून या मार्गावरील प्रवासी वाहतुकीचे एकमेव साधन असलेली एस टी बस सेवा बंद करण्यात आली आहे. सिडकोने उरण पनवेल मार्गावर बसवण्यात आलेले बोकडविरा आणि फुंडे हायस्कूल नजीकचे उंचीरोधक हटवण्यात आले. विद्यमान आमदार महेश बालदी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांनी उंचीरोधक हटवण्याची मागणी केली होती. सतत पाठपुरावा केला होता, त्याला आता यश आले आहे. प्रवासी वर्गाचे प्रवास सुलभ आणि सुरक्षित होणार असल्यामुळे प्रवासी वर्गांनी आमदार महेश बालदी आणि जिल्हा परिषद सदस्य विजय भोईर यांचे आभार मानले आहेत.